नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अब्दुल रफिक शेख यांची रिपोर्ट. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 4 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार, राज्यभर संतापाची लाट. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 4 वर्षांच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि हत्येच्या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, अज्ञात आरोपीने या बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक पुराव्यांवरून हा गुन्हा अत्यंत क्रूर स्वरूपाचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेने उभारला संतापाचा ज्वालामुखी. निष्पाप बालिकेवरील अत्याचार आणि मृत्यूमुळे गावकऱ्यांसह संपूर्ण परिसरात संतापाची भावना उसळली आहे. सामाजिक संघटना, महिलांचे गट तसेच सामान्य नागरिकांनी या प्रकरणाचा जाहीर निषेध नोंदवत दोषींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की, अशा घटना बालिकांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न निर्माण करतात आणि अशा गुन्ह्यांवर तातडीने कायदेशीर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल, विशेष पथक तपासात. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला वेग दिला आहे. घटनास्थळाचा पंचनामा, तांत्रिक पुरावे तसेच गावातील साक्षीदारांचे जबाब घेण्यात येत असून आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला लवकरात लवकर पकडून कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती दिली आहे. सामाजिक संघटनांची मागणी, यज्ञा बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. या 4 वर्षांच्या बालिकेच्या कुटुंबियांनी न्यायासाठी प्रशासनाकडे मागणी केली असून समाजातील विविध संघटनांनीही याला पाठिंबा दर्शवला आहे. महिला आणि बालसुरक्षेच्या यंत्रणांनी अधिक प्रभावी उपाययोजना कराव्यात, तसेच अशा प्रकरणांच्या सुनावणीसाठी फास्ट ट्रॅक न्यायालयाची तत्पर मदत मिळावी अशी मागणी होत आहे. बालसुरक्षेच्या उणीवांकडे लक्ष वेधले. या भीषण घटनेमुळे बालसुरक्षा, ग्रामस्तरावरील संरक्षण यंत्रणा आणि ग्रामीण भागातील कायदेशीर जागरूकता याकडे अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. स्थानिक पातळीवर बालकांच्या सुरक्षेसाठी सतत निरीक्षण, जनजागृती आणि त्वरित प्रतिसाद दलाची गरज असल्याचेही अनेकांचे मत आहे. निष्पाप यज्ञासाठी न्याय, सर्वच स्तरातून एकमुखी मागणी. 4 वर्षांच्या निष्पाप यज्ञावर झालेल्या अत्याचाराने समाजमनाला चटका लावला आहे. तिच्या कुटुंबाला न्याय मिळावा आणि दोषींवर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई व्हावी, ही मागणी आता सर्व स्तरांतून जोर धरू लागली आहे.